ज्यांनी आता एकदम तडफदार बॅटिंग केली आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं, शाहू फुले आंबेडकरांचं आणि शेतकऱ्यांचा विचार घेऊन चालणाऱ्या पूजा मोरे या विचार मंचावर इथं उपस्थित ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष, स्वराज्य पक्षाचे स्टार प्रचारक आणि मेहकरचे उमेदवार माननीय दीपक केदार, इथं उपस्थित बीडचे स्वराज्याचे अधिकृत उमेदवार माननीय कुंडलिक खांडे, इथं आमच्यावर आलेले स्वराज्याचे सरचिटणीस धनंजय जाधव, माननीय गजानन मंगाळे पाटील, स्वराज्याचे उपाध्यक्ष माननीय आप्पासाहेब कुडेकर, सन्मान्य विचारमंच, पत्रकार बंधूंनो व उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, बराच वेळ झालेला आहे, मला पूर्ण कल्पना आहे अनेक वक्त्यांनी अनेक विषय सविस्तर पद्धतीने आपल्या पुढे मांडलेले आहेत, म्हणून परत तेच तेच विषय मी निश्चित घेणार नाहीये. पण अनेक लोकांना हाच प्रश्न आहे, अनेक लोक संभ्रमात आहेत की स्वराज्य पक्षाची स्थापना का झाली, स्वराज्य पक्ष हे प्रस्थापित करायचं का डोक्यात आलं यांच्या. आणि हो, माझ्या पुढे सुद्धा हाच प्रश्न होता पूर्वी, कारण का पक्ष स्थापन करणं आणि पक्ष चालवणं ते आत्ताच्या काळात सामान्य माणसाला ते शक्य नाहीये. कारण का पक्ष चालवायचं म्हटलं तर अनेक प्रकारचे रसद लागतात आणि रसद काय ती आपोआप निर्माण होत नाहीये. मुळात संभाजीराजेंचा हा राजकीय पिंड नसला तरी सामान्य माणसाच्या मनात काय चाललंय हे मी ओळखलं होतं. सामान्य माणसाची अस्वस्थ, सामान्य माणूस हा किती व्यथित झालेला आहे आणि म्हणून हे घाणेरडे राजकारण, हे गलिच्छ राजकारण कुठेतरी पुसून टाकायचं असेल तर आपल्याला खऱ्या अर्थाने एक सुसंस्कृत महाराष्ट्र जर घडवायचं असेल तर आपल्याला स्वराज्याची निर्मिती ही होणंच गरजेची आहे आणि म्हणून या स्वराज्य पक्षाची स्थापना झाली.
या 75 वर्षात जर आपण जर पाहिलं तर इतकं गलिच्छ वातावरण, इतकं गलिच्छ राजकारण केव्हाच महाराष्ट्राने पाहिलं नाही. कोण कुठल्या पक्षात आहे आणि उद्या कुठल्या पक्षात जाणार ह्याची सुद्धा आपल्याला कल्पना नसते. दोन दोन शिवसेना, दोन दोन राष्ट्रवादी, हा काय प्रकार आहे? मी अमेरिकेत गेलो होतो एक 8-9 महिन्याच्या अगोदर आणि तिथल्या भारतीय अमेरिकननी मला विचारलं, राजा आम्हाला शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी तुम्हाला बोलवलं 350 वेळा, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू, पण आम्हाला जरा सांगा हे महाराष्ट्रात हे काय चाललंय, काय राजकारण आहे? आम्हाला हे राजकारण अमेरिकेत बसून, आम्ही भारतीय असून, महाराष्ट्र असून सुद्धा आम्हाला हे काय समजत नाही. मी सुद्धा गोंधळून गेलो, काही ना सांगायचं कसं, कशी सुरुवात करायची, कुठं सुरुवात करायची? मग ते पवार साहेबांच्या माध्यमातून सुरुवात करायची का? ते पूर्वी काँग्रेसमध्ये होते, ते गेले, त्यांनी राष्ट्रवादी पक्ष का स्थापन केला? का त्यांना सोनिया गांधी चालल्या नाही? किंबहुना काँग्रेस म्हणताय आम्ही आयुष्यभर या शिवसेनेच्या बरोबर जाणार नाही, आणि आज काँग्रेस सुद्धा महाविकास आघाडीच्या मध्ये त्या शिवसेनेच्या बरोबर उद्धव ठाकरेंच्या. एकनाथ शिंदे हा गट का बाहेर पडला? त्यांना गद्दारचा स्टँड लावला, ठीक आहे, आहेच नाही गद्दार, आपल्याला त्याला काही बोलायचं नाहीये, आहेच ते. पण उद्धव ठाकरे सुद्धा काही कमी नाहीयेत. त्यांच्या वडिलांनी बाळासाहेब ठाकरेंनी काय सांगितलं? बाळासाहेब ठाकरे म्हणतात कदापि जीवनात आयुष्यात आपण काँग्रेसच्या बरोबर जायचं नाही. आणि उद्धव बाबा ठाकरेंनी काय केलं? महाविकास आघाडीत जाऊन युती तर त्यांची भाजपच्या बरोबर होती. भाजपचा सगळ्यात किती लबाड पक्ष तुम्हाला माहित आहे, आणि ह्यांच्यावर युती असताना निवडणूक लढवली आणि खुर्चीसाठी जमलं नाही म्हणून महाविकास आघाडीत उडी मारली. मग बाळासाहेब ठाकरेंनी जे सांगितलं होतं, जे निर्देश दिले होते, ज्या सूचना दिल्या होत्या, ते कुठे गेल्या? सगळं आपल्या सोयीनुसार आपलं चालू आहे. आपली खुर्ची ही सगळ्यात महत्वाचं साधन आहे. ओ हे देवेंद्र फडणवीस काय बोलले? देवेंद्र फडणवीस म्हटले, कोणाला म्हटले? अजित पवारला म्हटले. अजित दादांना काय म्हटले? चिक्की पिसिंग म्हटले. काय चिक्की पिसिंग? त्यांच्या सोडून ते सोडून द्या. म्हणजे आम्ही सत्तेत आल्यानंतर काय करू? अजित पवारांचं चिक्की पिसिंग करू म्हटलं की नाही? मी नाही म्हणत. ते सोडा, त्यांचे सगळ्यात प्रमुख नेते नरेंद्र मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी काय म्हणतात? हे Pawar and company, Ajit Pawar and company 74,000 कोटीचा घोटाळा केल्याने सिंचन याच्यात म्हटले गेले. बरोबर एक आठवड्यात अजित पवार हे महायुतीत गेले.
म्हणजे शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकरांचा विचार जे आयुष्यभर बोलत होते ते कुठे गेले? महायुतीत गेले. आणि काय म्हणतात, ही आमची वैचारिक मॉडेल नाही आहे, हा आमचा कुठला मॉडेल आहे? विकासाचा मॉडेल आहे. आम्ही विकास काहीतरी घडवायचा होता, विकास करायचा होता, म्हणून आम्ही युतीत गेलो. कोणाची भीती पाठी? ईडी, सीबीआय, काय जे काय असेल ते. म्हणजे ह्या कशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण चालू आहे. आणि हे साहेब आपल्याला पोसायचं असेल, ह्याच्यासाठी स्वराज्याची निर्मिती झाली, ह्याच्यासाठी स्वराज्याची निर्मिती. हे मला अमेरिकेतल्या सगळ्या लोकांना सांगावं लागलं. आपला लढा कोणाशी आहे? स्वराज्य पक्षाचा ह्या परिवर्तन महाशक्तीचा लढा कोणाच्या बरोबर आहे? हा लढा आहे प्रस्थापित लोकांच्या बरोबर, व घराण्याच्या आपला हा लढा. दीपक केदारने व्यवस्थित सांगितलं की हा लढा बाकी कोणाशी लढा नाही आमचा, आमचा लढा आहे जे प्रस्थापित लोक आहेत त्यांच्याशी आमचा लढा. म्हणजे आयुष्यभर ह्यांनीच राजकारण करायचं, 30-30 वर्ष, 40-40 वर्ष ह्यांच्या घरातच सत्ता. त्या गेवराईत नुसता पंडितांचाच अधिकार आहे का? त्यांनीच आमदार व्हायचं, दुसऱ्याने कोणी विचारच नाही करायचा. सामान्य माणसाने एक स्वप्न सुद्धा बघायचं नाही. तिकडे बीड मध्ये सुद्धा क्षीरसागर ठरवून घरात घरात ठरवून आपण तिकडे काय तिकीट मागायचं, दुसरीकडे तिकीट मागायचं. काका बोलतो मी सुद्धा मागतो, आणि नंतर काका म्हणतात माझा पाठिंबा माझ्या पत्नी आला. ओ काय चाललंय? हे पुसून काढायची जबाबदारी आपली सर्वांची नाही का? आपण विचार करणार आहे, करणार आहोत का नाही? का आपण नुसतं शेतकरी चळवळ, बहुजन समाजात अन्याय होतो त्याची चळवळ, मराठा समाजात आरक्षण मिळत नाही त्याची चळवळ, दलितांचे अन्याय होतो त्याची चळवळ, कष्टकऱ्यांसाठी चळवळ, कामगारांना व्यवस्थित रोजगार मिळत नाही किंवा पगार मिळत नाही त्याची चळवळ. आयुष्यभर चळवळच करत राहायचं आपण. आपण सत्तेत यायचं नाही का? यायचं नाही सत्तेत? मग तुम्ही सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे, तुम्ही ताकद देणं गरजेचं आहे. आणि 5 वेळा सकाळी विचारलं काही प्रश्न, तुमचे स्टार प्रचारक कोण आहे? आता इथं तर आमचे सगळे स्टार प्रचारक दोघे तिघे बसले, पण मी उत्तर काय दिलं? आमचे स्टार प्रचारक हे कुठले मोठे नेते नाहीत, आमचे स्टार प्रचारक ही आमची जनता आहे, ही आमची जनता ही स्टार प्रचारक आहे. आणि भाषण काय हो यांचे, विकासावर काय बोलतच नाही.
एक सकाळी त्यांचा दुसरा शिवसेनेचा काय, तो सकाळी 10 वाजता बोलायला सुरुवात करतो, मग दिवसभर ट्रेंडिंग सुरू होतं त्याच्यावर, त्याच्यावर नेरेटिव्ह सेट होतोय. आम्ही बोलत नाही सकाळी एवढं लवकर, हीच चर्चा दिवसभर चर्चा करायची. हिने काय केलं, त्यांनी काय केलं, ह्याचे ह्याचे ह्याचं ह्याचं काढायचं, त्यांनी त्याचं काढायचं, काही त्याच्याबरोबर दुसरं काही विकासावरच बोलायचं नाही. मला सांगा, तुम्ही इथं येऊन गेवराईला आला, तुम्ही गेवराईच्या बद्दल कोण कोण काय बोलतोय का इथं? गेवराई MIDC कोण बोलतोय? लावासाठी MIDC आहे तुमचं जागेवाडी धरण आहे का? हा काय जागेवाडीचं धरण तुमचं इथं किती वर्ष चालू आहे? 18 TA किती वर्ष आंदोलन चालू आहे? जागेवाडीच्या धरणातून 18 TMC पाणी हे तुम्ही सिंध फणा नदीत घालायला पाहिजे. चालू आहे की आंदोलन? त्याच्यावर कोण बोलतोय, भाषण करते? कोणी करत नाही. पूजाताई, ज्यावेळी तुम्ही आमदार होणार पूजा मोरे, पहिल्यांदा तुम्ही हा विषय तिथं घेणं गरजेचं. हा लोकांचा विषय. या पूजा मोरे एक मिनिट या. पूजा मोरे किती कष्ट करी, आयुष्यभर नुसतं संघर्ष, आयुष्यभर नुसतं संघर्ष. महिला असून सुद्धा, एक भगिनी असून सुद्धा नुसता संघर्षच केलेला आहे. हिने जायचं का आमदार म्हणून? हिने जायचं विधानसभेच्या पटलावर? काय नुसतं ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे नुसतं सत्ता आहे, हिनेच तिकडे जायचं? ज्यांच्याकडे साखर कारखाने आहेत, तिनेच जायचं तिथं? यांचा अधिकार नाही. आज मला सांगा, त्या तिघा त्या दोन पंडितांना बोलवा, त्या पवाराला बोलवा आणि पूजा मोरे समोर बोलवा. माझं आव्हान आहे त्यांना आणि सांगू द्या मला या गेवराईच्या बद्दल आम्हाला काय करायचं. माझी पत्रकार बंधूंना, तुम्ही माझं उद्या हेडलाईन करत असाल तर हेडलाईन हेच करा, ते चार त्या तीन उमेदवारांनी आमच्या स्वराज्याच्या पूजा मोरे समोर बोलवा आणि होऊन जाऊ दे एकदा, होऊन जाऊ दे कोण कसा गेवराईचा विकास करणार, होऊन जाऊ दे एकदा, बरोबर आहे की नाही? एकदा होऊन जाऊ दे, सांगू दे आम्हाला गेवराईचा आम्ही एवढे वर्ष काय केले, 30-40 वर्ष गेवराईचा विकास कसा केला आणि याच्या पुढे आम्हाला विकास कसा करायचा आहे ते सांगू दे. कशा बोलल्या? हाय काय भारी, हाय काय तारा राणी सारख्या, सारख्या तारा राणीच आहेत त्या. कोण म्हणत अहो मी स्वतः हे हुडकलेली ही मुलगी आहे, मी सिलेक्ट केली स्वराज्यासाठी, परफेक्ट आपल्याला हे उमेदवार असू शकतात. मी 2016ला ज्यावेळी 50 लाख लोक आझाद मैदानमध्ये आले होते, 50 लाख लोक आझाद मैदानमध्ये आले होते, त्यावेळी त्या जिथं मुली उभारल्या होत्या, ज्यावेळी मी स्टेजवर गेलो, मी सगळ्यांना असं बोललो, त्यावेळी कोणाला स्टेजवर जायला परवानगी नव्हती. ते 58 वर्षात कोण स्टेजवर गेले असेल ते मी गेलो आणि लोकांना सांगितलं, ते जे कारण असतं त्या कारणात मी जाणार नाही, पण मी तिथं तिथं गेलो आणि सांगितलं आणि तिथं सपोर्ट केलं, लोक पण गेले. त्या ज्या 7-8 मुलीमध्ये कोण होती तिथे उपस्थित? मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं तर पूजा मोरे होती.
तेव्हा 2016 म्हणजे आता 8 वर्षाच्या अगोदरच मी बोलायला लागलोय. 8 वर्षात जे परिवर्तन पूजाने घडवलेलं आहे. हो, इथं ज्यावेळी इथं ओला दुष्काळ पडला होता, तिथं मी इथं अनेकदा दुष्काळ पडला तर इथं आलो, पाय अनवाणी, पाय चप्पल नाही आणि पळतो. मी का नाही, ते म्हणजे माझे शेतकरी मरायला लागलेले, माझे शेतकरी हे मी शेतकरी संघटनेचं काम करते, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं मी काम करते आणि मी ते शेतकरी म्हणाले त्यांचं सगळं कोण बघणार, विमा नाहीये तिथं, ते शेतकरी एवढा ओला दुष्काळ पडलेले, कसं यांना मी बघू शकतो, मला नाही जमणार, मी नाही पाहायचा, मी अनवाणी मी राहणार करू. पूर्ण दिवस एका पायात चप्पल घातणार माझ्यासमोर तर हे तर अनेक दिवस इथं घडले. ह्याला म्हणतात एक तळमळ सामाजिक सगळ्यांच्या, सगळ्या म्हणजे शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या असणारी तळमळ, समाजाकडे असणारी तळमळ. माझी चॅलेंज आहे, माझं आव्हान आहे, जर दहशत स्वराज्याच्या उमेदवाराच्या बरोबर करायला कोणी प्रयत्न केला या नेते मंडळी, किंबहुना त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा जर प्रयत्न केला तर या पाठीशी छत्रपती संभाजीराजे असणार, छत्रपती संभाजीराजे असणार आहेत. आणि मी संयमीच आहे, माझं नेतृत्व संयमी आहे, पण कोण माझ्या अंगावर आलं किंवा स्वराज्याच्या अंगावर आलं तेही प्रामुख्याने पूजा मोरे त्यांच्या कार्यकर्त्यांकडे डोळे खटून बघायचा प्रयत्न केला तर मग संभाजी छत्रपती हे शांत बसत नाही. कारण का संभाजी छत्रपतींचा, संभाजीराजांचा जन्म सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यात झाला. आम्ही सुद्धा दसऱ्यात हातात तलवार असते आमची, उगाच धरत नाही आम्ही तलवार शोसाठी. आम्हाला तलवारीचा आम्हाला कोणाचा धाक सुद्धा दाखवायची नाही. पण चांगले माणसं काम करत असतात, जे विस्थापित आहेत त्यांना सुद्धा काम करून दे, तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही तुमची सत्ता भोगा, काय करायचं करा. पण आम्ही जर तुमच्याशी लढाईसाठी आलो असेल लोकशाहीच्या माध्यमातून, तुम्ही सुद्धा सकारात्मक दृष्टीतून घ्या, या तुम्ही, हो या, चला आपण लढाई करू, बघू कोणाला मतदानाचे. पण तंबी बिंबी आणि दहशत करायला जर प्रयत्न केला तर गाठ छत्रपती संभाजीराजेंची, गाठ छत्रपती संभाजीराजेंची. त्या मराठा आरक्षण साठी एवढा पूजा ताईंनी, पूजा मोरेंनी एवढा लढा दिला, ते आरक्षण कसं मिळवायचं कसं नाही ते नंतर आज नाही मी बोलत. म्हणून जरांगे पाटील यांना ताकद देण्याचं काम हे संभाजीराजेंनी केलं, ह्याच्या पुढे सुद्धा करणार.
त्या देशाच्या सभागृहात संसद भवन मध्ये जर पहिलं आंदोलन मराठ्यांचं जर कोणी केलं असेल ते छत्रपती संभाजीराजेंनी केलं. पहिल्यांदा जर कोणी आवाज उठवला असेल संसद भवन मध्ये, कोणी तिथे भाषण जर केलं असेल तर छत्रपती संभाजीराजे. आणि त्याच्यानंतर मग सगळे बोलायला लागले. मला इतकेच सांगायचं आपल्याला की मनोज जरांगे पाटलांनी आता हा जो मुवमेंट चालू केलेली आहे त्याला पूर्ण स्वराज्य पक्ष हे सपोर्ट करते, आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे मला सुद्धा सांगायचंय. अनेक नेत्यांनी सांगितलं की मनोज जरांगे पाटील आमच्यावर आले तर आणि आमची ताकद वाढेल. कोण म्हणते नाही आपल्या बरोबर ते? कोण म्हणते ते आपल्या बरोबर? ते आपल्या बरोबरच आहे. माझं त्यांचं नेहमी बोलणं चालू आहे, तुम्ही काही काळजी करू नका, काही काळजी करू नका, ते आपल्या बरोबरच आहे. त्यांचा लढा सुद्धा विस्थापितांच्या बरोबर आहे, प्रस्थापितांच्या विरोधात आहे. मग संभाजी काय बोलतात? तेच बोलतात की नाही? मीडिया आणि कोण बाकीचे नेते वेगळे वेगळे ते रंगवत असतील, पण मला पूर्ण विश्वास आहे, मला पूर्ण खात्री आहे. मग त्यांच्या कुठल्या पद्धतीने त्यांना त्यांना आपल्याला सहकार्य करायचं त्यांचं ते ठरवतील. म्हणून आपण आणि तुम्ही सर्वांनी कोणी काही काळजी करायची गरज नाही. आणि म्हणून जास्त वेळ काही न घेता बराच वेळ झालेला आहे, परत 10 वाजता आपल्याला बंद करायचं. आपण बऱ्याच लांब इकडे तिकडे सगळेजण आपण आला असाल आणि म्हणून मी आपला वेळ न घेता मी इतकं सांगतो, 20 तारखेला आपल्याला 6 नंबरवर आपलं चिन्ह आहे पेनाचं निब, या पेनाचं निब या चिन्हावर बटन दाबून मोठ्या मताधिकाने त्यांना निवडून द्यावं मी ही विनंती करतो. आणि इथं मी नुसत्या पूजा मोरे एकटे उमेदवार नाहीत, आपल्याकडं मेकरमधनं आमचे ऑल इंडिया पॅन्थरचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार सुद्धा इथं उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही तिकडे या पेनाच्या चिन्हावर, पेनाच्या निबावर तुम्ही मतदान करून त्यांना निवडून द्या. आपल्या बीडला सुद्धा कुंडली खांडे सुद्धा इथं उभे आहेत, त्यांना सुद्धा बटन दाबून पेनाच्या निबावर बटन दाबून मोठ्या मताधिकाने निवडून द्यावं ही विनंती करतो. आपण सुद्धा इथं मोठ्या संख्येने इथं आपण आलात याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. उशीर झाला याबद्दल सर्वांची दिलगिरी करतो. केज मतदारसंघ जीवन गायकवाड उभा आहेत, त्यांना सुद्धा आपण निवडून द्यावं ही विनंती करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांना विनंती, फक्त एक मिनिट थांबा. या ठिकाणी तळणेवाडीच्या काही तरुण ग्रामस्थांनी पूजाताईंच्या निवडणुकीसाठी लोकवर्गणी केली आहे. राजेंच्या उपस्थितीत पूजाताई त्याचा स्वीकार करतात, मी त्यांना विनंती करतो. आणि ताबडतोब लगेचच टेक्निशियन्सला विनंती आहे, मगाशी राहिलेली आपली ती ऑडिओ व्हिडिओ क्लिप आपण.